Solapur च्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेत असा दावा केलाय की अक्कलकोट तालुक्यामधील एका गावामध्ये रेशनिंगचे जे तांदूळ तांदूळ दिले जातात त्यामध्ये प्लास्टिकचे तांदूळ आढळल्याचा दावा त्यांनी केलाय आणि याबाबतचा रिअॅलिटी चेक करण्यासाठी आपण थेट पोहोचलो आहोत Solapur मधील एका रेशन दुकानामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी हे जे तांदूळ आहेत आणि यामध्ये जो अतिशुभ्र जो तांदूळ आहे तो प्लास्टिकचा असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. मात्र आपण याबाबत पुरवठा अधिकाऱ्यांशी आणि पुरवठा विभागाशी जेव्हा चर्चा केली तेव्हा हा प्लास्टिकचा तांदूळ नसून हा फोर्टिफाईड तांदूळ आहे अशा पद्धतीचं स्पष्टीकरण त्यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय की पाण्यामध्ये सुद्धा आपण हा तांदूळ घालून बघितला तर वरती जो तरंगणारा तांदूळ आहे तो फोर्टिफाईड तांदूळ आहे. खरं तर फोर्टिफाईड तांदूळ आपण जर बघितलं तर त्याची एक गुणवत्ता जी आहे ती मेंटेन केली जाते. या फोर्टिफाईड तांदळामध्ये आपण जर बघितलं तर सूक्ष्म पोषक तत्वे आहेत, विटॅमिन्स आहेत आणि खजिने आहेत, यांना कृत्रिमरित्या एकत्र केलं जातं आणि त्याचबरोबर प्रथमतः काय तांदळाची भुकटी जी आहे ती तयार केली जाते आणि त्यानंतर ना याच्यामध्ये कृत्रिमरित्या हे फोर्टिफाईड तांदूळ जे आहे ते केलं जातं. आपण बघितलं तर याचं प्रमाण जर आपण बघितलं तर साधारणतः एक क्विंटल तांदळामध्ये एक किलो फोर्टिफाईड जे तांदूळ आहे ते या ठिकाणी वापरात आणलं जातं आणि ज्या काही गर्भवती महिला असतील, कुपोषित बालकं असतील यासाठी हे तांदूळ जे आहे ते पोषक ठरतं. आपण जर या तांदळाचे फायदे जर बघितले तर यातून आपल्याला आयर्न मिळतं, फॅलिक ऍसिड मिळतं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. त्यामुळे एकूणच गुणवत्तापूर्ण असणारं हे तांदूळ आपल्याला पाहायला मिळतं. याबाबत बोलण्यासाठी आपल्या सोबत स्वतः रेशन दुकानदार आहेत. काय सांगाल, खरं तर हे जे तांदूळ आहे याच्यावरती सर्वसामान्य नागरिकाला जी आहे ती शंका येणं साहजिक आहे. तुमच्याकडे कोणी तक्रार घेऊन आली का आणि याबाबतचा खुलासा नेमका काय?
आमच्याकडे ग्राहक येऊ ग्राहक येतात की आम्हाला विचारतात की तुमच्याकडे ते आम्ही जे तांदूळ भिजवतो ते तांदूळ तरंगतात, ते प्लॅस्टिकचे तांदूळ आहेत का? आम्ही सांगतो की आम्हाला गव्हर्नमेंटने त्याबाबत एक व्हिडिओ पाठवला आहे आणि त्यांना मी व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आम्हालाही कळालं की ते फॉर्टिफाईड तांदूळ म्हणजे ते गर्भवती किंवा कुपोषित बालकं जे असतात ते त्यांच्यासाठी विटॅमिन्स आणि कॅल्शियम जे असतात ते त्यांच्यासाठी चांगलं आहे आणि जे सामान्य आपले नागरिक आहेत ते त्यांच्यासाठी पण हे चांगले आहेत म्हणून ना त्या व्हिडिओमध्ये आम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतोय की शासनाकडनं जी जनजागृती आहे ती मागच्या साधारण वर्षभरापासून ही केली जाते आणि आपण बघू शकताय की हा जो पांढरा तांदूळ आहे जे की आपल्या प्रणिती शिंदे खासदार आहेत त्यांनी जो दावा केलेला आहे हा जो पांढरा तांदूळ आहे तो प्लास्टिकचा आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे. मी स्वतः हा तांदूळ खाऊन बघतो, खरं तर मला काही हानी झाली तर ती व्हायला पाहिजे.
अतिशय व्यवस्थितरित्या मी हा तांदूळ खाऊ शकतोय आणि कदाचित मला तो जर त्याचा त्रास होणार असेल तर तुम्हाला भविष्य काळात दिसेलच आणि जर नसेल होणार तर हा फोर्टिफाईड तांदूळ आहे यावरती शिक्कामोर्तब होईल. त्यामुळं प्रणिती शिंदे यांनी जो आक्षेप घेतलेला आहे, हा जो आक्षेप त्यांनी घेतलेला आहे त्याचा खुलासा खरं तर पुरवठा विभागाकडनं करण्यात आलेला आहे आणि मी हा तांदूळ स्वतः खाल्लेला असल्यामुळं याच्यामध्ये खरंच जर काय दोष असेल तर त्या संदर्भातली इजा जी आहे ती मला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.